ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
इटलीमध्ये होणाऱ्या स्पीड स्केटिंग टीममध्ये महमंदजुनेद मुल्लाणी याची निवड, भारतीय संघाचे करणार प्रतिनिधित्व, शासनाकडून मदतीचे आवाहन. सत्तावीस ऑगस्ट ते तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत इटलीमध्ये होणाऱ्या वर्ल्ड स्केट्स गेम्स दोन हजार चोवीसमध्ये भारतीय स्पीड स्केटिंग टीममध्ये महमंदजुनेद मुल्लाणी याची निवड झाली आहे. आंतरराष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत सांगली जिल्ह्याच्या सुपुत्राची निवड झाल्याने सांगलीकरांची मान उंचावली आहे.
भारतीय संघ सत्तावीस ऑगस्ट ते पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस दरम्यान डब्ल्यू एस जी चोवीससाठी रवाना होणार आहेत. स्पीड स्केटिंग टीममध्ये महमंदजुनेद मुल्लाणी यांची निवड झाल्याचे रोलर स्केटिंग फेडरेशन ऑफ इंडियाचे सरचिटणीस नरेश के शर्मा यांनी सात मे रोजी पत्र पाठवून कळवले आहे. या स्पर्धेची निवड चाचणी एक मे रोजी कर्नाटक राज्यातील मंगरूळ येथे नुकतीच पार पडली होती. चौदा ते सतरा वयोगटातील स्पीड स्केटिंग प्रकारात महमंदजुनेद मुल्लाणी हा खेळणार असून निवड झाल्याबद्दल त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. महमंदजुनेद मुल्लाणी हा गोल्डन इंग्लिश स्कूल मिरज या शाळेत इयत्ता दहावीमध्ये शिकत आहे. गोल्डन इंग्लिश स्कूल शाळेच्या संस्थेचे अध्यक्ष, संचालक, मुख्याध्यापिका, क्रीडा शिक्षक यांचे त्याला मार्गदर्शन लाभले. तसेच लक्ष रोलर स्केटिंग अकॅडमी मिरजचे प्रशिक्षक श्री शैल्य जयगोंड, अभय टाकवडे, मयूर सर, विकास सर तसेच मौला कुरणे, इर्शाद शेख यांनी त्याची आंतरराष्ट्रीय पातळीवर स्पर्धेत निवड होण्यासाठी विशेष कष्ट घेतलं. तसेच जुनेद मुल्लाणी यांची घरची परिस्थिती बेताची आहे. आता इटलीमध्ये जाण्यासाठी मोठा खर्च असल्याने शासनाने आर्थिक मदत करावी अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
राष्ट्रीय वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये हा मुलगा जुनेद मेहबूब मुल्लानी याची निवड इंडियन भारतीय संघाकडून झालेली आहे. महाराष्ट्रातून हा अ, एक अ, म- हे हे धरून अंडर एटीन हा एकच प्लेअर निवड झालेली आहे, एकच प्लेअरची. त्याच्यानंतर भारतातून किती एकूण अठरा झाले, अठरा प्लेअरची निवड झालेली आहे खेळाडूंची. अ, इटली वर्ल्ड कप चॅम्पियन येते आणि तिथं इटली इथे जाणाऱ्यासाठी जे जे प्लेअर आहेत त्यांचे अ, एक हर्षल म्हणून मुलगी आहे दिल्ली सरकारमधून, त्याची अ, दिल्ली स्टेटमधून निवड झालेली आहे, हरियाणामधून निवड झालेली आहे, अ, पंजाबमधून निवड झालेली आहे, परत कर्नाटक आणि तमिळनाडू या प्रत्येक स्टेटनी, राज्य शासनाने प्रत्येक अ, खेळाडूला अ, केजरीवाल सरकारकडून म्हणजे दिल्ली सरकारकडून त्यांना त्या प्लेयर्सला पन्नास लाखाची मदत मिळालेली आहे आर्थिक. हरियाणा सरकारकडून पस्तीस लाखाची मदत मिळालेली आहे. परत पंजाब सरकारकडून वीस लाखाची मिळा-, म-, मदत मिळाली आहे. पंचवीस लाखाची मदत तमिळनाडूच्या प्लेयरला म्हणजे त्या त्या स्टेटच्या प्लेयर, खेळाडूंना मिळालेली आहे. पण आपल्या महाराष्ट्र शासनाकडून आस-, आर्थिक उदासीनता आहे प्लेयरच्या बाबतीत, त्यांना काहीही मिळालेलं नाही. आणि इव्हन आता जाण्याचा खर्च हा सहा ते सात लाखांचा आसपास आहे. त्या प-, त्या संबंध, त्या संबंधी आम्ही पालकमंत्र्यांना सुद्धा जाऊन भेटलेलो आहे. बघा त्यांनी काय तर पुढं करतो म्हणून सांगितले. इतक्या मोठमोठ्या रकमा बाहेरच्या, अ, स्टेट म्हणजे म-, भारतातच आहेत ते का बाहेर नाहीत, तरी सुद्धा त्या स्टेटनं, अ, उदासीनता न दाखवता म्हणजे उत्साहपूर्वक त्या प्लेअरना, प-, प्लेअरसाठी खेळाडूंसाठी मदत जाहीर केली आहे. त्यामुळे खेळाडूंचा सुद्धा उत्साह वाढणार आहे. तुम्ही इथं काहीच नाही दिलं त्याचा विचार करावा महाराष्ट्र शासनाने आणि त्याला आर्थिक मदत मिळावी ही माझी अपेक्षा आहे.
मा- माझं नाव जुनेद मुलानी आहे. मी इकडं मिरजेत लक्स रोलर स्केटिंग अकॅडमी इकडं पाच वर्ष झालं करतोय. पाच वर्षात म्हणजे अजूनपर्यंत कोणालाच यश भेटलं नव्हतं सांगलीत. मी पहिला पहिला स्टुडंट आहे जे लक्स रोलर आणि सांगली जिल्ह्यातून वर्ल्डसाठी सिलेक्ट झालो आहे. इटली ते सत्तावीस ते सप्टेंबर तेवीसपर्यंत होणाऱ्या वर्ल्ड गेमसाठी मी सिलेक्ट झालो आहे. सुवर्ण पदक आणायचे म्हणजे भरपूर कष्ट आहेत आणि सरांबद्दल पण कष्ट घेऊन सरांसोबत पण नक्की मी ट्राय करेल सुवर्ण पदक वर्ल्ड गेममध्ये.
Abhay Sunil Takode, roller skating coach. आपल्या स्केटिंग सांगली जिल्ह्यातून स्केटिंग कॉम्पिटिशनसाठी जुनेद मुलानी हा वर्ल्ड गेमसाठी सिलेक्टेड झालेला आहे. हा मुलगा वर्ल्ड गेमसाठी पॉईंट टू पॉईंट एशियन आणि पॉईंट टू पॉईंट एलिमिनेशन आणि रोड रेस यासाठी याचं सिलेक्शन झालेलं आहे. हा मुलगा सांगली जिल्ह्यातून फर्स्ट टाइम हा इंडियन टीमसाठी सिलेक्शन झालेला आहे. तरी हा मुलाच्या अ, पुढच्या ह्याच्यासाठी सर्व पा- इटली येथे होणाऱ्या वर्ल्ड गेमसाठी तेवीस ऑगस्ट ऑगस्ट ते पंधरा सप्टेंबर रोजी होणाऱ्या वर्ल्ड गेमसाठी जुनेद मोहम्मद मुलानी याचं इंडियन टीममध्ये सिलेक्शन झालेलं आहे. अ, आपण ह्याच्या मदतीसाठी अ, जिल्हा प्रशासन आणि जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्याकडे पाठपुराव पाठपुरवठा करत आहोत. तरी लवकरात लवकर आपल्याला अ, जिल्ह्याच्या पालकमंत्र्याकडून मिळेल ही अपेक्षा ठेवतो.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.